नमस्कार, मी दत्ता वाघमारे, शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख. अर्थातच पुढील जे फोटो आहेत किंवा व्हिडिओ आहेत ते आमच्या कार्याचे आहेत. बीड जिल्हा व महाराष्ट्रभर रक्तदानाचे आम्ही कामे करतो. याच संदर्भात वृत्तपत्र, सोशल मीडिया किंवा अन्य ठिकाणी आमच्या कार्याची माहिती याद्वारे प्रसिद्ध केलेली आहे. एवढाच हेतू आहे की कोणत्याही रुग्णांना परिपूर्ण मदत मिळणे हाच आमचा हेतू. कोणतेही लालच न दाखवता सर्व प्रकारे रुग्णांना व रक्तदात्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून रक्तदान शिबिर आयोजित करणे व रुग्णांना रक्त मोफत पोहोचवणे हाच आमचा ध्यास. आणि त्याच्या संलग्न आमच्या कार्याची माहिती घेत वृत्तपत्रांनी पुढीलप्रमाणे आमच्या बातम्या असतील व इतर माहिती त्यांच्या वृत्तपत्रात छापील पद्धतीने सादरीकरण केलं आहे. त्याचेच ही माहिती म्हणून एक व्हिडिओ तयार केलेला आहे. ह्या व्हिडिओमागचा हेतू कोणाचे मन दुखावणे किंवा कोणाच्या भावना दुखावणे नसून हा फक्त एक सामाजिक काम केल्याचा अहवाल आहे. अनेक मान्यवरांनी आमच्या शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्टच्या अहवालाचे त्यांच्या हस्ते उद्घाटन केलेले आहे. बीड जिल्हा असो किंवा महाराष्ट्रभर व महाराष्ट्राबाहेरही शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्टचे कार्य अविरतपणे पार पडत आहे. आत्तापर्यंत बीड जिल्ह्यात 800हून अधिक ते हजाराहूनपर्यंत रुग्णांना मोफत रक्ताच्या पिशव्या पुरवल्या गेलेल्या आहेत व अनेक तरुण यामध्ये सहभाग घेतात. अनेक सामाजिक कार्यकर्ते आपल्या वाढदिवसाच्या दिवशी व इतर कार्यक्रमाच्या अनुषंगाने रक्तदान शिबिराचे आयोजन करतात. अनाठायी खर्च टाळून समाजोपयोगी अशा कार्यक्रम घेऊन सहकार्याची भावना जपली जाते. आमचे मार्गदर्शक शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्टचे सर्वासर्वे आदरणीय भूषणजी सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्य चालते. आत्तापर्यंत अनेक वृत्तपत्रांनी आमच्या कार्याची दखल घेतलेली आहे. तीच वृत्तपत्रे पुढीलप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता.
पुढीलप्रमाणे अहवाल आहे. जयंती उत्सवाच्या दरम्यानही अनेक ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, अर्थातच भगवान बाबा जयंती असेल व अन्य महापुरुषांच्या जयंती असतील, यावेळीही रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. आपणासही रक्तदान शिबिर आयोजित करावयाचे असेल तर आम्ही आपणास संपर्क क्रमांक पुरवलेला आहे. त्या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. अशीच आमच्या कार्याची माहिती आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.